वैदिक शाला आयुर प्रोडक्टमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. वैदिक शाला आयुर प्रोडक्ट अंतर्गत मी वेगवेगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट बनवत असते. त्यापैकीच एक हे प्रोडक्ट आहे hair oil मी बनवलेलं आहे. त्यासाठी एकवीस जडीबुटी मी घेतलेल्या आहेत, जसं की जास्वंद फूल असेल, पान असेल, कडुलिंब असेल, कढीपत्ता, त्याच्यानंतर की कांदा आहे, आवळा आहे, कोरफड आहे. अशा प्रकारे मी एकवीस जडीबुटी यासाठी घेतलेल्या आहेत आणि ज्या मला फ्रेश ताज्या मिळालेल्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. त्या आपण आता पू मिक्सरला छान ग्राइंड करून घेणार आहोत. त्याची पेस्ट बनवून आपण गरम तेलामध्ये टाकतोय आता ही, कारण पेस्ट ब बनवल्यामुळं आपले जे हे आयुर्वेदिक जे सगळे हब आहेत ते चांगल्या प्रकारे तेलामध्ये उतरतात. तेलाला छान उकळी आली, त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेतलेले आहेत. यानंतर आपण जे पावडर बेसमध्ये आहेत, जसं की आवळा पावडर असेल, मेहंदी असेल आणि मेथी, कलोंजी असे जे घटक आहेत ते थोडे ते पण मी थोडे पाणी टाकून मिक्सरला ग्राइंड करणार आहे की ज्यामुळं त्यांचेही गुण छान ह्याच्यामध्ये उतरतील. ते हे ग्राइंड करून यामध्ये मी टाकत आहे आणि टाकल्याच्या नंतर याला सतत हलवत राहायचं आहे आणि अगदी मंद आचेवर हे तेल उकळायचं आहे. पहा, हे सगळे हब आपले छान शिजलेले आहेत तेलामध्ये आणि त्याचं सर्व गुण तेलामध्ये मिक्स हो झालेले आहेत. तेलाचा कलर चेंज झालेला आहे. यासाठी मी लोखंडी कढईचा वापर केलेला आहे, जेणेकरून या तेलामध्ये आयर्नसुद्धा मिसळणार आहे. तर पहा, छान मंद आचेवर मी हे सर्व छान शिजवून घेतलेले आहेत. तेलामध्ये छान हे उतरलेले आहेत. तर तेलसुद्धा आपलं छानपैकी असं थिक झालेलं आहे आणि कलर पण छान येतोय, सेंटसुद्धा खूप सुंदर येतो या तेलाचा. तर हे सर्व आपण काय करणार आहोत, गाळून घेऊत. एका पातेल्यावर मी गाळणी ठेवलेली आहे आणि हे सर्व आपण गाळून घेतोय. तर गाळून घेतल्याच्या नंतर आपण याला डब्बी किंवा बॉटलमध्ये स्टोअर करणार आहोत. तर हा पहा रिझल्ट, पूर्वीचे केस आणि या तेलाचा वापर केल्याच्या नंतर केसांमध्ये खूप छान बदल झालेला आहे. हे पहा, हे तेल केसांच्या वेगवेगळ्या समस्यांसाठी खूप गुणकारी आहे. केस गळणं असेल, केस पांढरे होणं असेल, त्याचबरोबर केसामध्ये कोंडा असणे, केस रुक्ष होणे यासाठी हे फार गुणकारी तेल आहे. तर याच्या वापराने केस शायनी, सिल्की, कलर पण छान होतोय, केस सॉफ्ट होतात. तर तुम्ही हे तेल घरी बनवू शकतात आणि तुम्हाला वेळ नसेल तर व्हॉट्सअपवर ऑर्डर करू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.